त्याला. शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
श्री शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला. शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला. शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला.
हे गणनायका अरे भगवंता, हे गणनायका अरे भगवंत, वीरा कृष्णाला
भगवंता भगवंता वीर कृष्णाला वीर कृष्णाला
कार्तिक स्वामी उभे, कार्तिक स्वामी उभे, नाही चुकले नी मला.
उभे बाजूला उभे बाजूला
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला. शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला.
पाराशर ऋषी पारनेर गावा, पाराशर ऋषी पारनेर, मंगल मोरया गणेश, मंगल मोरया
गावाला गावाला गणेश किंडीला गणेश किंडीला
सेनापती बापटांना प्रसन्न, सेनापती बापटांना प्रसन्न झाले, नाही चुकले नी मला.
झाले झाले
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्र गणपती शोभे त्याला.
शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला. शिव शंभो हर हराया शंकराला पुत्रे गणपती शोभे त्याला.
ऐसे गणमले गणपती चौदा विद्याचा सारथी, त्यांना आणलं म्हणजे वाघोबा रंगना प्रती जागरणाचं काम चालू जास्ती असते.
गणपती सारथी रंगप्रती असे असे
परंतु भगवंतांनी प्रत्येक ठिकाणी जोड निर्माण.
जोड निर्माण केली महाराज.
कैलास पर्वतामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी,
श्री शंकर पार्वतीची जोडी,
पंढरपूरला जर पाहिलं तर त्या ठिकाणी,
विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची जोडी, मल्हार आणि माणसाची जोडी
जेजुरीला पाहिलं मग ज्याप्रमाणे देवादिकामध्ये जोड, त्याचप्रमाणे जोड आली ही मान्य लोकांमध्ये.
जोड आहे. मानव लोकांमध्ये आली
घरामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी, शेतावरती, बाजारामध्ये गेलं, ए नानी जाण
नवरा बायकोची जोडी, बैलाची जोडी, देणार आणि घेणार, जन्म आणि मृत्यू
सगळ्या जोडी संपती, परंतु देवाची आणि भक्ताची जोड संपणार.
हा संपणार नाही देवा.
देवाई भक्ताचा भक्त आहे देवाचा.
ज्याने त्याने विचार करावा नवर देवा आपापल्या बिराडाचा,
अरे विचार करावा आपल्या मनात.
आपल्या मनाचा.
देवालाही भक्त लागतो आणि भक्तालाही देव.
देव लागतो.
मग आता गण झाला, मग आता गणाची सव्वाशेन.
गण झाला वळवळ.
अरे वळवळ नाही, त्याला गवळण म्हणतात.
मग हा बाई
गवळण तुम्ही पाहिली का?
नाही मी बघितली झाडावरती
गवळण नाही पाहिली? कुठं?
गवळणी करता एकशे एक एकावरे पाटलाचा.
देणार आहे.
हा, पाया पडून शिरा घेऊन घरी गाठवती. हा, पुढे पुढे ये इकडं.
हो बाई, तुमची आम्हाला सुंदर अशी गवळण म्हणून दाखवा. तुमची गवळण नाही नाही हे सगळे गेले. तुमची गवळण जर आम्हाला पटली, तुम्हाला उद्या ड्युटी दादी घेऊन जाणार मुंबईला, समुद्रात ढकलून देणार. बाई फिरायला घेऊन जाणार आणि लगेच तुमची आम्हाला गवळण म्हणून दाखवा.
फिरायला फिरायला. चला, पाहुणे रावले जेवले असले तर पुढे या इकडे. तिथं खालून इकडे या पुढे. दादा, सगळ्यांना इकडे बोलवा. वरमाई कुठे? वरमाईला बोलवा.
हो बाई, अग
जात होते यमुने कडनी, तिकुनी आला कृष्ण दडोनी, तिकुनी आला कृष्ण दडोनी, तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला,
तरी माझ्या पदराला, हो तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला,
तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला,
तरी माझ्या पदराला, हो तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
बळे होऊन काढली कळ, तैना केली रानू माळ, बळे होऊन काढली कळ, तैना केली रानो माळ,
केली रानो माळ,
तैना केली रानो माळ,
तैना केली रानो माळ,
केले नग्न गवळणीला, केले नग्न गवळणीला याने ग भर रस्त्याला, केले नग्न गवळणीला याने ग भर रस्त्याला.
ओ धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
आशिलाची काढी तू दस्ती, माझ्या संग करीतो मस्ती, आशिलाची करीतो दस्ती,
मस्ती.
माझ्या संग करतो मस्ती,
माझ्या संग करीतो मस्ती,
माझ्या संग करतो मस्ती,
ओ माझ्या संग करीतो मस्ती.
देतो त्रास मुरलीवाला, देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
मुरलीवाला
देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
हो धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला.
देतो त्रास मुरलीवाला, देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
वाला वाला वाला,
देतो त्रास मुरलीवाला, कृष्ण ग भर रस्त्याला.
धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला.
कवी उमा मन तुहारी आढवी तू तरण्या पुरी, कवी उमा मन तुहारी आढवी तू गवयाच्या पोरी,
आडवी गवळ्याच्या पोरी,
आढवी तू तरण्या पोरी.
आडवी तरण्या पोरी,
काल छळले चंद्रावळीला, काल छळले चंद्रावळीला, याने ग भर रस्त्याला. काल छळले चंद्रावळीला, याने ग भर रस्त्याला.
ओ धरी माझ्या पदराला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला, धरी माझ्या पदराला, कृष्ण ग भर रस्त्याला.
काल छळले चंद्रावळीला, काल छळले चंद्रावळीला, याने ग भर रस्त्याला.
वडिला ला.
काल छळले चंद्रावळीला, याने ग भर रस्त्याला.